साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
मोहोनेत अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. आंबिवली साहित्यरत्न लोकाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती समिती मोहोने यांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर संध्याताई साठे, सल्लागार प्रमुख, यांच्या मार्गदर्शनाखाली बाईक रॅली व रिक्षा रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीदरम्यान नागरिकांना त्रास होऊ नये याची काळजी आयोजकांनी घेतली. पोलीस प्रशासनानेही योग्य सहकार्य केल्याबद्दल आयोजकांनी त्यांचे आभार मानले. जयंतीनिमित्त लाडू वाटप करण्यात आले. तसेच गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या समाज मंदिर व्हावे या मागणीसाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे उपस्थित प्रमुख सल्लागार संध्याताई साठे, अध्यक्ष स्वप्नील साठे, कार्याध्यक्ष श्याम फुल्लरे, प्रमोद वाघमारे, उपाध्यक्ष सूरज वाघमारे, रवी उल्हारे, सचिव सचिन वाघमारे, संजय वाघमारे, संजय जगदाने, संजय पवार, अशोक पवार, प्रवीण वायदंडे, मच्छिंद्र रास्ते, संभाजी वाघमारे, मल्हारी चंदनशिवे, हेमंत वाघमारे, ओंकार वाघमारे व परिसरातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, C N I Maharashtra news, Ambivli.
आज मी अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल बोलणार आहे. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भाऊराव साठे. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे. त्यांची फकीरा ही कादंबरी प्रसिद्ध आहे. त्यांचे गाणे, त्यांनी लिहिलेले गीत खूप अभिमानाने गायले जातात. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती कायली. त्यांचा त्यांचा मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये झाला.
साठे यांची जयंती साजरी करते. काय सामाजिक उपक्रम आपल्याकडून राबवण्यात येत आहे?
माझं नाव मीनाक्षी एकनाथ लोंढे. मी इथे या मोहण्यामध्ये जवळजवळ चाळीस वर्षापासून वास्तव माझा आहे, परंतु त्याच्या अगोदरपासून ह्या अण्णाभाऊ साठे यांची जयंती मी ऐकत आले आणि करतही आले. सर्व समाज एकत्र आला आणि सर्वांनी का नाही मिळून एकत्र येऊन सर्वांनीच म्हणजे स ह्याला साथ दिली ह्या जयंतीसाठी. पण असा आपला समाज आहे की कळकळीनं तळमळीनं आणि सर्वांनाच असं वाटतं की एक स्मारक या मोहण्यामध्ये व्हावं, त्याच्यासाठी तर इतका संघर्ष केला आहे की प्रत्येक मंत्री असो, संत्री असो, कुणी कार्यकर्ता असो, तो फक्त आम्हाला का नाही आश्वासन देतोय, पण आमची कुणी दाद घेत नाही की इथे सर्व समाजांचे सर्व समाजांचे इथं मंदिरं झाले किंवा हे झाले, पण आमच्या समाजाचं समाज मंदिर तेवढं होत नाही आहे. पण ते आम्हाला एकतर आत्म आत्म्यातूनच आमची तळतळ आहे की आम्हाला इथे एक समाज मंदिर उभं करून द्यावं, म्हणजे आम्हाला असं रस्त्यावर आणि ह्याच्यावर नको आहे. आम्हाला हे म्हणजे कसं आम्हाला वाट बघायची होती की कोण कधी आम्हाला म्हणजे हे करेल म्हणून, पण लोक फक्त आम्हाला आश्वासन देतात, आमचा उपयोग करून घेतात आणि आम्हाला का नाही कुणी प्रतिसाद करत नाहीत मोठी माणसं. फक्त आमच्या समाजापुरतंच आम्ही एकत्रित येतो आणि ही जयंती साजरी करतो. हे मनाचं समाधान होतं आहे आमच्या.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी आम्ही सर्व उपस्थित झालो. खऱ्या अर्थाने मातंग समाज हा खूप उपेक्षित राहिलेला आहे. आमची या ठिकाणी बऱ्याच वर्षाची मागणी आहे की मातंग समाजाचं एक समाज मंदिर व्हावं म्हणून, पण आतापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाने किंवा सत्ताधाऱ्यांनी आम्हाला तशा प्रकारचं सहयोग अथवा आम्हाला तशा प्रकारचं योगदान काही दिलेलं नाही आहे, सहकार्य काही केलेलं नाही आहे. परंतु या ठिकाणी या जयंतीनिमित्त मी एवढंच सांगेल की संपूर्ण समाज आज या ठिकाणी एकवटलेला आहे. भविष्यात या सर्व ताकदीची राजकीय पक्षांनी सत्ताधाऱ्यांनी दखल घ्यावीच लागेल. खऱ्या अर्थाने आम्हाला जर या राजकीय पक्षांनी प्रतिनिधित्वापासून सुद्धा वंचित ठेवलेलं आहे, परंतु येणारा काळ ठरवेल की या ठिकाणी प्रतिनिधी कोण असेल हे मातंग समाज निर्णायक राहील. हे या ठिकाणी मी आज जयंतीनिमित्त सर्वांना जाहीर करतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे पाचवी जयंती आम्ही मोहने परिसरात मोहनेच्या वतीने स- साजरा केली केली आहे. त्याबद्दल अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा देखावा देखील आम्ही इकडे स्थापन केलेला आहे. आणि मोहने परिस पूर्ण परिसरात आम्ही बाईक रॅली आणि रिक्षा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी रि- अ, रिक्षा चालकांनी जो वेळ काढून अ, रॅलीत सहकार सहभाग घेतला व सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. व पोलीस प्रशासन यांनी देखील आम्हाला खूप सहकार्य केलं, त्यांचंही मी आभार व्यक्त करते. एवढं बोलून अण्णाभाऊ जे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्ताने आम्ही लाडू वाटपाचा कार्यक्रम इथं ठेवला.